तर एसटीत लवकरच भरती होणार आहे. लवकरच 10 ते 15 हजार जागा भरण्याबाबतचा निर्णय आहे. विविध विभागातील रिक्त पदांचा आढावा घेऊनच भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर या भरतीबाबतच्या ठरावाला मंजुरी दिल्याची माहिती प्रताप सरनाईक यांनी दिली आहे.
तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MPSC success spot ह्या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, ST महामंडळामध्ये 10वी पासवर मोठी भरती इथं निघलेली आहे. तर पहा, जे उमेदवार 10वी पास आहेत तसेच जे उमेदवार पदवीधर आहेत, तर त्यांच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी इथं असणार आहे. तर पहा, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने विविध प्रशिक्षणार्थी पदांसाठी ही नोकरीची जाहिरात इथं प्रसिद्ध केलेली आहे. तर पहा, ST महामंडळात ही जी जम्बो भरती निघालेली आहे, तर ही जम्बो भरती 10वी पास ते पदवीधरांसाठी असणार आहे. आपल्या सर्व उमेदवारांसाठी ही एक मोठी आनंदाची बातमी इथं असणार आहे. तर ही सर्वांसाठी एक मोठी नोकरीची संधी इथं म्हणावी लागणार आहे. तर पहा, ST महामंडळात जी जम्बो भरती निघालेली आहे त्यासाठी वयोमर्यादा काय असणार आहे, पात्रता काय असणार आहे, नोकरीचं ठिकाण काय असणार आहे, याबद्दलची सर्व माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचं आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, ST महामंडळात जम्बो भरती, 10वी पास ते पदवीधरांना नोकरीची मोठी संधी. पहा, म्हणजेच जे उमेदवार 10वी पास आहेत, 10वी पासपासून ते पदवीधरांपर्यंत ह्या सर्व उमेदवारांसाठी इथं या महत्त्वाच्या जागा इथं निघालेल्या आहेत. जर तुम्ही 10वी पास असाल तर तुमच्यासाठी सुद्धा यामध्ये जागा आहेत आणि जर तुम्ही पदवीधर असाल तर तुमच्यासाठी सुद्धा याच्यामध्ये भरपूर जागा आहेत. तर पहा, आपण पुढे ते सविस्तरपणे पाहणार आहोत. पहा मित्रांनो, अर्ज कुठे करायचा याबद्दलची सविस्तर माहिती व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ व्यवस्थित काळजीपूर्वक पाहून घ्या. तर पहा, राज्य सरकारवर कर्जाचा डोंगर वाढल्याने सध्या विविध विभागातील पदभरती बंद आहे. तरीही ST महामंडळात मात्र नवीन पदभरतीची जाहिरात इथं प्रसिद्ध झालेली आहे. पहा, तर पहा, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने विविध प्रशिक्षणार्थी पदांसाठी नोकरीची जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. ही जाहिरात कोणत्या पदांसाठी आहे ती माहिती आपण पुढे सविस्तरपणे घेतलेली आहे. पहा, तुम्ही जर नोकरीच्या शोधात असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. पहा, राज्य सरकारवर कर्जाचा डोंगर वाढल्याने सध्या विविध विभागातील पदभरती बंद असताना ST महामंडळात मात्र नवीन पदभरतीची जाहिरात इथे प्रसिद्ध झालेली आहे.
त्यामुळे तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी असणार आहे, एक मोठी बातमी इथं म्हणावी लागणार आहे. पहा मित्रांनो, जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी ही एक मोठी आनंदाची बातमी इथं असणार आहे. तर या माध्यमातून तुम्ही नोकरीची संधी इथं मिळवू शकता. यासाठी खाली सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि व्हिडिओ आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना देखील हा तुम्ही इथं शेअर करायचा आहे. तर पहा, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळात नोकरी करण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांसाठी सुवर्ण संधी इथं उपलब्ध झालेली आहे. पहा, जे कोणी उमेदवार महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळात नोकरी करण्यासाठी इच्छुक आहेत त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी इथं चालून आलेली आहे. नुकतीच महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने विविध प्रशिक्षणार्थी पदांसाठी नोकरीची जाहिरात इथं प्रसिद्ध केलेली आहे. ही भरती नाशिक विभागीय कार्यालयामार्फत जाहीर करण्यात आलेली आहे. या भरतीसाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. पहा, म्हणजेच या भरतीसाठी तुम्ही ऑनलाईनसुद्धा अर्ज करू शकता किंवा ऑफलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज करू शकता. तर या भरती संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी उमेदवारांनी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे. पहा, तुम्हाला याबद्दलची जर सविस्तर माहिती पाहिजे असेल, तुम्हाला या भरतीबद्दल एक नोटिफिकेशन जर डाउनलोड करून घ्यायचं असेल तर तुम्हाला महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे आणि तिथून तुम्हाला याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला तिथं उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पहा मित्रांनो, जर कुणाला याबद्दलची PDF हवी असेल तर त्यांनी नक्कीच इथं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे, जेणेकरून मी त्यांच्यापर्यंत ही PDF आपल्या टेलिग्राम ग्रुपच्या चॅनलच्या माध्यमातून पाठवणार आहे. तर पहा, या भरती अंतर्गत एकूण 367 रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. पहा मित्रांनो, 367 रिक्त जागांसाठी ही भरती इथं केली जाणार आहे. तर पहा, या 367 रिक्त जागामध्ये अभियांत्रिकी पदवीधर, electronics mechanic, mechanic refrigeration and air conditioning, mechanic motor vehicle, sheet metal worker, welder ज्यालाच gas and electrical welder, तसेच painter, mechanic diesel, electrician, fitter, turner आणि कार्पेंटर यांचा समावेश आहे. पहा, तर ह्या विविध पदांसाठी ही भरती इथं निघलेली आहे. तुम्ही ही सर्व पदे इथं पाहून घ्या.
वाटलं तर तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता. तर या विविध पदांसाठी ही भरती इथं निघलेली आहे. पहा, तुम्ही 10वी पास असाल तर तुमच्यासाठी सुद्धा यामध्ये भरपूर पदं आहेत आणि जर तुम्ही पदवीधर असाल तर तुमच्यासाठी सुद्धा यामध्ये भरपूर पदे आहेत. तर तुम्ही तुमच्या पात्रतेनुसार त्या पदासाठी तुम्ही इथं अर्ज करायचा आहे. पहा, या पदासाठी अर्ज सादर करण्याची अंतिम मुदत 11 ऑगस्ट 2025 आहे. पहा, म्हणजेच तुम्ही जर या पदांसाठी, तुम्ही या नोकरीसाठी जर इच्छुक असाल तर तुम्ही 11 ऑगस्ट 2025पर्यंत या पदासाठी, या नोकरीसाठी तुम्ही अर्ज करू शकता. म्हणजेच 11 तारखेपर्यंत ही पदासाठी, ह्या भरतीसाठी तुम्ही अर्ज करू शकता. 11 तारीख इथं शेवटची तारीख असणार आहे. पहा, इच्छुक उमेदवारांचे वय 14 ते 30 वर्षाच्या दरम्यान असणं आवश्यक आहे. पहा, म्हणजे तुमचं वय या भरतीसाठी तुमचं वय 14 वर्ष ते 30 वर्षाच्या दरम्यान इथं असायला पाहिजे. म्हणजे 14 ते 30मध्ये तुमचं वय असणं गरजेचं असणार आहे. तर पहा, सर्वप्रथम इच्छुक उमेदवारांनी तर तुम्ही सर्वप्रथम www.apprenticeshipindia.gov.in या अधिकृत वेबसाईटवर जाऊन नोंदणी करून घ्यायची आहे. पहा, म्हणजेच तुम्हाला अगोदर या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला या भरतीसाठी एक नोंदणी करून घ्यायची आहे. मित्रांनो, तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला याची लिंक दिलेलीच आहे. तर या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्ही नोंदणी करून घ्यायची आहे. त्यानंतर पुढीलप्रमाणे अर्ज प्रक्रिया पूर्ण करायची आहे. पहा, प्रशिक्षणार्थी उमेदवारांच्या निवडीसाठी अर्जाचा नमुना महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या नाशिक विभागीय कार्यालयात उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. पहा, तर तुम्ही पुढीलप्रमाणे अर्ज करायचा आहे आणि तुम्हाला जर हा अर्ज करता येत नसेल तर तुम्हाला यासाठी अर्जाचा जो नमुना आहे तो महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या नाशिक विभागीय कार्यालयात तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे. त्यानुसार तुम्ही या पदासाठी, या भरतीसाठी अर्ज इथं करायचा आहे. हा अर्ज नमुना भरून तुम्ही हा कार्यालयात सादर करायचा आहे. तर पहा, या पद्धतीने तुम्ही अर्ज भरल्यानंतरनं तुम्ही हा अर्ज नमुना कार्यालयामध्ये सादर करायचा आहे. तर पहा, नाशिकमध्ये एक ठिकाण आहे ND Patel road, Shingada तलाव, नाशिक या ठिकाणी तुम्हाला हा अर्जाचा नमुना उपलब्ध करून दिलेला आहे. या ठिकाणी जाऊन तुम्ही हा अर्जाचा नमुना पाहायचा आहे आणि तिथे जाऊन तुम्ही त्या कार्यालयात हा सादर करायचा आहे. तर पहा मित्रांनो, या पद्धतीची ही भरती इथं असणार आहे. जे उमेदवार इच्छुक असतील त्यांनी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे. तुम्हाला याबद्दलची अजून सविस्तर माहिती पाहिजे असेल, तुम्हाला या फॉर्मबद्दल, या अर्जाबद्दल जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये मला सांगायचं आहे. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.